आपण म्हणताय, तर तुम्ही इथून किती वाजता प्रस्थान करणार आहे आणि कुठून करणार आहे आणि एक्झॅक्ट कुठे पोहोचणार आहे?
7 वाजता जळगाव एअरपोर्टवर आम्हाला 11चे 11, खरं म्हणजे या जळगाव जिल्ह्याच्या तमाम नागरिकांचं, तमाम मतदार बांधवांचं, भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईल की एक इतिहास या जळगाव जिल्ह्यामध्ये रचला गेला आणि 11च्या 11 जागा या शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी महायुतीच्या 11च्या 11 जागा मला वाटतं जळगाव जिल्ह्यातल्या तमाम जनतेने निवडून दिल्या. त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आज संध्याकाळी आता 11 लोकांनी या सगळ्या मिरवणुका काढून नेमकं किती वाजता पोहोचायचं हा थोडासा प्रश्न सगळ्यांच्या समोर होता. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्ही सगळ्या युतीच्या, महायुतीच्या सगळ्या 11 आमदारांच्यासाठी विमानाची व्यवस्था एअरपोर्टवर केलेली आहे. 7 वाजता आम्ही इथून निघून मुंबईकडे रवाना होणार आहोत.
आप्पासाहेब, आपण विकासाच्या मुद्द्यावर जे भाषण केली होती, तर आपण सांगितलं होतं की यांना विकास दिसत नाही, तर 25 तारखेनंतर मोती शिबिर घेणार आहे बुवा.
नाही, निश्चितपणे मोतीबिंदूचं शिबिर घेण्याची वेळ त्यांनी आणलेलीच आहे. ते मोतीबिंदूचं शिबिर आपण आता ही सगळी शांतता झाली, सरकार स्थापन झालं की एकदा नक्की मोतीबिंदूचं शिबिर या ठिकाणी ठेवेल. पण मला या निमित्तानं या सगळ्या पराभूत झालेल्या उमेदवारांना सांगायचं आहे की तब्बल 40,000च्या मताधिक्याने मला या मतदारसंघातल्या जनतेला कुठेही ऑपरेशन करण्याची वेळ आलेली नाही. फक्त विरोधक आमदार उमेदवारांच्याच डोळ्यांचं ऑपरेशन मला वाटतं करावं लागेल. त्याच्यामुळे त्यांनी आता जागा चॉईस करावी. मतदारांना अतिशय चांगल्या, कुठलीच प्रकारची टीक नाही, डोळे एकदम साफ स्वच्छ आहेत, त्यांना तो विकास दिसला म्हणूनच मला इतकं मोठं मताधिक्य मिळाले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.